पहा मुलांनो, आज आपण एक आनंददायी खेळ घेणार आहोत आणि त्या खेळामधून संख्यावाचन आणि संख्यांच्या विस्तारित रूपाचा सराव करणार आहोत. मी इथं काही संख्या लिहिलेल्या आहेत, तर तुम्ही त्या कप्प्यात उडी मारायची आहे, संख्या वाचायची आहे आणि तिचं विस्तारित रूप सांगायचं. कळलं काय करायचं ते? करायची सुरुवात. 1 2 3 स्टार्ट.
6834 बरोबर 6000 अधिक 800 अधिक 30 अधिक 4.
छान.
9845 बरोबर 9000 अधिक 800 अधिक 40 अधिक 5.
2745 बरोबर 2000 अधिक 700 अधिक 1 40 अधिक 5. 3255 बरोबर 3000 अधिक 200 अधिक 50 अधिक 5.
छान.
5371 बरोबर 5000 अधिक 300 अधिक 70 अधिक 1. 7834 बरोबर 7000 अधिक 800 अधिक 30 अधिक 4.
छान.
6543 बरोबर 6000 अधिक 500 अधिक 40 अधिक 3.
छान.
6534 बरोबर 6000 अधिक 500 अधिक 30 अधिक 4.
छान.
8423 बरोबर 8000 अधिक 400 अधिक 20 अधिक 3.
छान.
3844 बरोबर 3000 अधिक 800 अधिक 40 अधिक 4.
Very nice.
4257 बरोबर 4000 अधिक 200 अधिक 50 अधिक 7.
छान.
5272 बरोबर 5000 अधिक 200 अधिक 70 अधिक 2.
छान.
3945 बरोबर 3000 अधिक 900 अधिक 40 अधिक 5.
छान.
3433 बरोबर 3000 अधिक 400 अधिक 30 अधिक 3.
छान. Very nice.
6325 बरोबर 6000 अधिक 300 अधिक 20 अधिक 5.
छान.
6834 बरोबर 6000 अधिक 800 अधिक 30 अधिक 4.
छान, व्हेरी नाईस.
5741 बरोबर 5000 अधिक 700 अधिक 40 अधिक 1.
छान, व्हेरी नाईस.
5431 बरोबर 5000 अधिक 400 अधिक 30 अधिक 1.
छान, व्हेरी नाईस.
1892 बरोबर 1000 अधिक 800 अधिक 90 अधिक 2.
छान.
8434 बरोबर 8000 अधिक 400 अधिक 30 अधिक 4.
छान, व्हेरी नाईस.
3491 बरोबर 3000 अधिक 400 अधिक 90 अधिक 1.
छान.
7374 बरोबर 7000 अधिक 300 अधिक 70 अधिक 4.
Very nice.
8472 बरोबर 8000 अधिक 400 अधिक 70 अधिक 2.
छान.
2795 बरोबर 2000 अधिक 700 अधिक 90 अधिक 5.
व्हेरी छान. सर्वांनी संख्यावाचन करून छान प्रकारे विस्तारित रूप सांगितलेलं आहे. तुमच्यासाठी एकदा 3 टाळ्या. Very nice, very good.